नमस्कार, मी सचिन कुलकर्णी. आपण पाहताय Shivshahi News. महाराष्ट्र राज्य सरकारनं आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जी लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे, या योजनेचा अनेक महिलांना लाभ झालेला आहे, त्या लाभार्थी झालेले आहेत. आणि परवा 15 ऑगस्टच्या पूर्वी काही महिलांच्या खात्यावर त्याचे 2 महिन्याचे 3000 रुपये हे पडल्यानंतर महिलांनी या योजनेमध्ये सहभाग घेण्यासाठी मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद या योजनेला दिलेला आहे. आपण पाहतोय सगळीकडे त्याचे ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांचं नेमकं या योजनेविषयी काय मत आहे हे पण आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत ज्या महिला आहेत, काय नाव ताई तुमचं?
नमस्कार, माझं नाव वंदना धोंडीबा सलगर. मी राहणार पंढरपूरची आहे. ज्या राज्य सरकारने जी योजना काढली आहे त्या योजनेची मी लाभार्थी आहे आणि हे योजनेमुळे आम्हाला खरंच खूप आधार वाटतो की एक गरीब महिलाला कुठेतरी मदत मिळतो. देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही योजना काढल्यामुळं आम्हाला खरोखरच हक्काचा एक भाऊ मिळाल्याचा आधार वाटतो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.